नमस्कार, आज आम्ही अल्याड पल्याड चित्रपटाच्या ट्रेलरसाठी सगळे आलेलो आहोत आणि अल्याड पल्याड ही एक खूप वेगळी गोष्ट आहे जी लोकांना फार इंटरेस्टिंग गोष्टी दाखवणार आहे, कारण त्याचं कथानक खूप सुंदर आहे. मी त्याच्याबद्दल जास्त नाही बोलणार कारण मग मजा निघून जाईल, कारण ही हॉरर मूवी आहे. खूप दिवसानंतर मराठीमध्ये अशी काहीतरी हॉरर मूवी येते आणि असं काहीतरी कथानक येते, तेही इतक्या चांगल्या कलाकारांबरोबर येते, त्यामुळे बघण्याची उत्सुकता प्रत्येक कलाकाराची जशी आहे तशी प्रेक्षकांची असणार पण आहे. मकरंद सर आहेत जे इतके वर्ष झाले इंडस्ट्रीमध्ये वर्क करतात, त्यांच्याबरोबर काम करताना खूप छान मजा वाटली. आणि याच्यामध्ये खूप छान एक गाणं आहे, रांगडा नाच, आणि प्रेक्षकांनी खूप कमीच वेळात म्हणजे 3-4 दिवसामध्ये ते मिलियनपर्यंत पोहोचवलं. Thank you so much त्याच्यासाठी. त्याच्यासाठी तर तुम्हाला यावंच लागेल, कारण तुम्हाला जर डान्स करायचा असेल हॉरर मूवी बघताना, हे वेगळेपण आहे त्याचं तर खरं, त्याच्यासाठी तुम्हाला यायचंच आहे. आणि बाय the way, मला खरंच मनापासून खूप अभिनंदन सगळ्या टीमचं पण करावं असं वाटतं, कारण खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे पूर्ण टीम, आणि प्रीतम सरांनी खूप छान परे डिरेक्शन केलेलं आहे या सगळ्या गोष्टींचं. सो या सगळ्या गोष्टी बघायच्या असतील तर तुम्हाला नक्की अल्याड पल्याड बघावं लागेल. अरे, चित्रीकरण करताना तर खूप मजा येते, खरंच मजा येते कलाकारांना, कारण वेगवेगळे किस्से घडत असतात आणि प्रत्येक सेटवर वेगळी धमाल असते, वेगळी लोक असतात, वेगवेगळे कलाकार असतात. सो ते एक मजेशीर मला असं वाटतं एक वेळ जात असतो आपला आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या पण असतात जे मी शिकत असते. मला खूप आवडतं प्रत्येक सेटवरती वेगळ्या गोष्टी शिकायला, कलाकारांकडून असेल, त्या सेटमधून असेल, स्पॉट बॉय असेल, नो वरीज, पण ते शिकण्यासाठी खूप आतुर असतो एखादा कलाकार, तशीच मी आहे आणि मला आवडतं या सगळ्या गोष्टी करायला. आणि गाण्यासंदर्भात सांगायचं झालं तर खूप मस्त गाणं झालंय, बघायलाही खूप छान वाटतंय आणि नाचायलाही खूप छान वाटतंय आणि वेगळ्या धाटणीचं गाणं आहे. टिपिकल आपण जसं बघतो तसं नाही आहे हे, त्यामुळे हे हॉरर थीमला खूप चांगल्या प्रकारे जातं आणि लोकांना ते खूप आवडलेलं आहे.